देवीजी मतदान पार पडलेला आहे जनतेचा कौल काय राहील काय अपेक्षा आहे काय अंदाज आला आहे असं आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे टक्केवारी वाढलेली आहे आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते तेव्हाच भाजप आणि मित्र पक्षाला त्याचा फायदा होतो त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसते कारण आम्ही पण आता बुथचे जे सर्टिफिकेट गोळा केलेले आहेत तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो प्राथमिक फीडबैक है कि महिला टक्केवारी अजू संपर्क साधला नहीं बचा रहे हैं राहुल गांधी ने आरोप किया राहुल गांधी रोज बोलते उसमें कौन सी बोलते देखिए एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते है, नेता बोलते नहीं है लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं वाटतंय काही आपला राजकीय अनुभव नाही शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारताय मुख्यमंत्री कुठली चर्चा, चर्चा नाही आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करूना किती विचाराल टक्केवारी वाढलेली आहे तुमच्या वाचते कुठल्या गोष्टी कारणीभूत झाला पाहिजे मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो चला धन्यवाद